चला आज आपण करणार आहोत अंड्याचा उल्टा पुल्टा. अंड्याचा उल्टा पुल्टा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं क्रश लागणार आहे. ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हे 2 टमाटे आणि 4 अंडी घेतलेली आहेत मी. कांद्याचं आणि टमॅटोचं प्रमाण 4:2 घ्यायचं, म्हणजे मी आता 4 कांदे घेतले तर 2 टमाटे घ्यायचे. तुम्ही जर 6 कांदे घेतले तर 3 टमॅटो घ्यायचे. अंड्याचं उलटं पुलटं बनवण्यासाठी आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता तेलात पहिल्यांदा जाणार आलं लसूणचं क्रश, हिरवी मिरची, नंतर हा कांदा. कांदा शिजण्यासाठी थोडंसं किंचित मीठ, टमॅटो. कांदा आणि टमॅटो आपला छानपैकी फ्राय झालेला आहे. असा मऊसूत करून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा, नाहीतर मग कचकच वाटते. आता ही हळद, 2 चमचे मसाला, थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं. नंतर ही ग्रेव्ही, कांदा टमॅटोची ग्रेव्ही 2 मिनिटं ताट ठेवून परत एकदा शिजवून द्यायची 2 मिनिटासाठी. ताटावर पाणी ठेवायचं, 2-3 मिनिटासाठी कांदा टमॅटोची ग्रेव्ही शिजवून द्यायची. 2-3 मिनिटं झालेले आहेत. आता हे ताट काढून घ्यायचं पाण्याचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडासा पावभाजी मसाला ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर. या भाजीसाठी जे मीठ लागणार आहे मी पूर्ण एकदाच आता घालून घेते, परत मीठ घालायचं नाही. आता हे चांगलं फ्राय करून घेते. आता आपण एक एक अंड त्या भाजीमध्ये टाकूया.
आता परत एकदा झाकण ठेवूया आणि ती अंडी टाकली आहे ती शिजवून घेऊया. चला तर आपण आता हे ताट ठेवलेलं आहे पाण्याने, ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर अंड्याचा उल्टा पुल्टा हा अशा प्रकारे दिसतो, तो आता उलटून घ्यायचा.
ते बघ, ते बघ, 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 बघ. पावर.
असं थोडंसं मध्ये कट करून घ्यायचं या पद्धतीने आणि असं
बघ ना. बरोबर आहे. असं बघ ना.
या पद्धतीने असं उलटून घ्यायचं एक एक पार्ट त्याचा
डायरेक्ट जाम
असं.
बोलायचं.
परत एकदा ताट ठेवायचं, परत ते 2-3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. हे बघा अंड्याचं उलटं पालटं रेडी झालेलं आहे. असं परत एकदा उलटं करून घ्यायचं आणि अशी बरीचशी अशी कोथिंबीर. हे बघा आपलं किती छानपैकी असं अंड्याचं उलटं पालटं रेडी झालेलं आहे. ते तुम्ही भाकरी किंवा चपाती वरण भाताबरोबर खाऊ शकता. लहान मुलांना पण ते आवडतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल.